आता गेला कोठी का कोठी माहित नाही. आता आम्ही झोपून होतो. सकाळी ते लक्ष पडला म्हणून म्हणते.
हा तर भलताच लहान रे भाऊ. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. लहान हे बघ का पाहिजे.
एकदम छोटे. हो.
हा? बिलकुल लहान पिल्लेच होते दोन, दोनच ते तेवढेच खुर उमटून होते.
पिल्लं असेल तिथं.
हो. सकाळी इथून वाघ गेला, वाघाचे पिल्लू गेलेत.
वाघाचे इथून गेला वाघ.
हा.
हे तर हे याईन शेतवाले राहतात येन गंधलवार आते आमची. तर आमची इच्छा आहे का बा forest वाला येऊन चौकशी तरी करायला पाहिजे होता इथं.
forest वाल्यांना तुम्ही सांगितले का?
आम्ही नाही सांगलून जी बरं गावामध्ये जाऊन माहिती लगेच जणाला झाली तर असा एकमेकाला आमच्या गावच्याही आहेत काही जण.
हो, ह्या वाघाचाच होता का?
आता काल परवा
हे बाबा हा बरे उठलो.
मुलगा नाही
कोरंबीमध्ये
हे बाबा हा.
वाघाच असं हो काय बा?
हा ते का ते ती आहे ना, ते का उमटून आहे आत्ता.
हो हो हो.
मास्तरचा मुलगा नाही का, तो आला होता,
वाघाच.
हा हो.
पाच पाच गेला.
वाघाच.
सौरव मास्तरचा पोरगा नाही का?
ते का किती मोठा भारी होत आहे.
हो का? काय बा, बाहेर नको निघा बा,
हा यो रे दादा.
हा
हे बा हा यो.
बाहेर निघा नको.
हा हो.
हा यो म्हणतो. हे बाबा.
हं.
हा हा हा
जे नशिबावर आहे ते आता
हा यो.
हा.
का करावं.
तेव्हा
हो हो.
हे बा हा यो.
आता एवढ्या उन्हाळ्यामध्ये बाहेर झोपला.
हे बा हा यो. हे ये देख.
तेव्हा ह्या एक, ह्या एक इथे उभे राहिले का
ये देख. हम्म.
हो हो.
काका इकडे.
हे बा. हे बा इकडे आहे पाठीमागे.
वाघाचेच होत हो मा.
हा, हे वा हे ये हे साहेब
हं. हो.
हे बी आहे.
हे देखो इथे उभे राहून तिकडे पाहिले माणसाची वास आली तर ते निघले नाही बाहेर पाका
वाघा. हा.
वाघ.
झाला.
हा?
हा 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 हे वा
ए बाई, रात्री निघा नको मा, तुम्ही निघाच नको दिवस निघा.
वाघाचे नाही तर मुंगाचे.
हे बा हा बी बघ.
त्यांनी आणि येऊन चौकशी करायला पाहिजे forest वाले.
कोणी सांगले असं नसेल तर.
कसा सांगते मा मा इथले जण आता गावात ज्यादा काम त्याले राहते बरं गावात माहिती झाल्यावर थोडस नाही का
हो. हो.
त्यालाही माहीत नाही व्हायला पाहिजे का?
मास्तरचा मुलगा सांगत गेला होता ना,
ते काय करते गाववालेच सांगते.
हा.
मास्तरचा मुलगा सांगत गेला होता ना का?
आता इकडून आला.
नाही नाही, गावात चर्चा होते,
हा.
कुठून आला माहिती?
गावभर माहीत होते, forest वाल्याला माहीत होत नाही का?
हा. हो मा.
तरी सकाळी मास्तर तर आला होता सकाळी
वाघाचे होत. एक
हो हो हो.
सकाळी सकाळी
मोठा वाघ आहे
हा.
माधुरताई उठल्या तर दिसले नाही.
आणि दोन लहान पिल्ले आहे.
हो का? तुम्हाला दिसले का कोणाला?
हो तेच पायस.
काय?
हो कधी गेला कामाला?
हा बाबा.
हो, आता तुम्हाला माहिती आहे.
हो रातच्यानं कधी गेला कामाला?
या गेले असेल तड्या तड्यानं.
तड्यांना गेले हे असे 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 इकडे मारला टन.
इकडे गेले.
हा इकडे असा टन मारला.